नमस्कार प्रेक्षकांनो, कमळी मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपलं स्वागत आहे आणि त्यामध्ये आता आपल्याला पाहायला मिळणार आहे की आता कमळीच्या आणि तिच्या टीमच्या अगोदर आणि काही आता साधना मॅडमला घेऊन आता प्रॅक्टिससाठी ग्राउंडवर आलेली असते आणि त्यांच्या अगोदरच मुली आता प्रॅक्टिस करत असतात. कमळी आणि निंगी आता ते बघतात तर कमळी म्हणते की आपल्या अगोदर या ग्राउंडवर कशा? आणि अनिका पटकन आता त्यांना बघून त्यांच्याकडे येते आणि म्हणते की तुम्हाला जागा नाही आहे, निघा निघा, आम्ही गेल्यानंतर या बरं का. अनिका निघून जाते. निंगीला राग येतो आणि निंगी म्हणते तोंड बघितलं का कशी चालवते ही. तेवढ्यात साहेबा तिथे येतो तर कमळी आता निंगीला समजावते. साहेबा म्हणते हे काय झालं? तर कमळी म्हणते आता प्रॅक्टिस कुठे करायची? साहेबा म्हणतो की मी सुद्धा तोच विचारात पडलोय. विचार करत आता साहेबा म्हणतो की आपल्याकडे एक आयडिया आहे का, आपण कॉलेज संपलं ना नंतर प्रॅक्टिस करायला येऊयात आणि त्यावेळेस ग्राउंडवर कोणीच नसेल, चालतंय ना. आणि नावेलाजाने आता सगळेजण आता माघारी निघून जातात आणि त्यानंतर आता पुन्हा सगळेजण गेल्यानंतर दुपारी आता पुन्हा कमळी आणि निंगी तिच्या टीमला घेऊन ग्राउंडवर येते. तरीसुद्धा अनिका आणि तिची टीम तिथेच खेळत बघून आता निंगीला धक्का बसतो आणि म्हणते की अरे देवा, ह्या तर अजून इथेच ग्राउंडवरती. कमळी म्हणते साहेबा सर आता काय करायचं, दिवसभर तर याच प्रॅक्टिस करायला लागल्यात आणि मग आपण प्रॅक्टिस कधी करायची? आणि तेवढ्यात आता साहेबा म्हणतो की थांबा आता मी त्यांच्याकडे बघतोच आणि त्यांना विचारतोच. पटकन साहेबा अनिकासमोर जातो. साहेबा म्हणतो की अहो किती वेळ झालाय तुम्ही खेळताय, जरा या ग्राउंडला सुद्धा विश्रांती द्या आणि तुम्ही सुद्धा थकला असेल, आराम करा. अनिका म्हणते की तुम्ही किती जरी मला कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न केला ना तरी मी त्या गावछाप मुलीला ग्राउंड देणार नाही, कळलं का तुम्हाला? साहेबा म्हणतो सकाळपासून तूच प्रॅक्टिस करते, आम्हाला प्रॅक्टिस करायला वेळच मिळत नाहीये. अनिका आता ऐकायला तयार नसते तेव्हा पटकन कमळी म्हणते की साहेबा चला उगाच आता या अनिकाच्या तोंडाला लागायला आपल्याकडे वेळही नाही आणि त्याचा काही उपयोगही नाही. इकडे आता कामिनी घाईघाईने तिची बॅग भरत असते. रागिनी म्हणते की आई तुला नक्की माहिती आहे का? कामिनी म्हणते की अगं असं काय करते, तर म्हणतात ताक वळखावं माणसाने आणि राजन आता त्यांना शोधायला जाणार आहे. तुला माहिती आहे का राजनला ना त्या म्हाताऱ्याचा फोटो सापडला आणि जर त्या राजनला तिथे सापडल्या असत्या तर मग काय करणार? रागिनी म्हणते तुला काय म्हणायचं ना आई, मला सगळं पटतंय पण मला ते कळत नाहीये. रागिनी म्हणते की आता अनिकाला तुझी जास्त गरज आहे, ती कमळी आपल्या अनिकाला किती त्रास देते हे तुला माहिती आहे ना. ती कमळी ना बी टीमची कॅप्टन झाली आई, खरंच अनिकाला तुझी गरज आहे. कामिनी म्हणते की अगं रागिनी तुझं डोकं ठिकाण्यावर आहे का, तुला कळतंय का राजन्ना तुझी सवत आणि तुझी सावत्र मुलगी यांच्या शोधावर गेलाय. आणि आता कामिनी म्हणते जर त्या दोघी सापडल्या तर तुझी ही सगळी प्रॉपर्टी तुझ्या त्या सावत्र मोठ्या मुलीच्या नावावर होईल, चालतील का तुला? आणि आपण हे सगळं मोठ्या कष्टाने प्रयत्न करून मिळवले ना, त्यावर पाणी फिरेल रागिनी. कामिनी म्हणते की कायद्याने घटस्फोट झालेला नसताना कायद्याने दुसरं लग्न कोण ग्राह्य धरील? कामिनी म्हणते की जर का एकदा मला त्या सापडल्या की मग ही कमळी ना, म्हणजे ही भिकारडी कमळी, तिला सुद्धा आपण गावचा रस्ता धरायला लावू. कामिनी म्हणते एकाच दगडात मी दोन पक्षी मारणार आहे. रागिनी म्हणते की ठीक आहे आई, मी इकडचं सगळं सांभाळेन. आणि आता रागिनी पटकन कामिनीला जाण्यासाठी परवानगी देते आणि म्हणते तिकडचे सगळे अपडेट मला देत जा. इकडे आता अनिका ही ग्राउंडवरच खेळत असते आणि तेवढ्यात आता अनिका ही त्या टीम सोबत आता डान्स करू लागते. सगळ्यांनी आता म्युझिक चालू केलेलं असतं. पुन्हा आता कमळी आणि निंगी साहेबाला घेऊन तिथे येतात आणि त्या डान्स करत असल्याचे बघून आता निंगी कमळीला धक्काच बसतो आणि त्या विचार करतात की ही काही ग्राउंड सोडायला तयारच नाही, आता प्रॅक्टिस कशी करायची? आणि रागाने निंगी आता साहेबावर ओरडत म्हणते की जाऊन त्यांचं म्युझिक ताबडतोब बंद करा, नाहीतर ना मी आता यांना सोडणार नाही. घाबरतच साहेबा तिथे जातो आणि म्युझिक बंद करत म्हणतो, अनिका मॅडम अहो तुमचं काय चाललंय? हे ग्राउंड आहे, डान्स बार नाही आहे हा. साहेबा म्हणतो प्रॅक्टिस सोडून तुम्ही इथे म्युझिक वाजवताय. आणि तेवढ्यात आता कमळी म्हणते थांब निंगी, आता जर आपल्याला ग्राउंड मिळत नसेल तर समोरच्या टीमचा खेळ बघत बसायचं, त्यामुळे आपल्याला अनुभव मिळतो. ते ऐकताच आता साहेबा म्हणतो वा क्या बात हे कमळी. हाताची घडी घालत आता साहेबा म्हणतो आता काहीच करायचं नाही, फक्त हाताची घडी घालायची आणि एकटक नजरेने त्यांच्याकडे बघत बसायचं. आणि इकडे आता अनिका ही कबड्डी घालून तिच्या टीम समोर जाते आणि तिरप्या नजरेने अनिका आता निंगी कमळीकडे बघत असते, तर एकटक नजरेने निंगी आणि कमळी तिच्या टीमसोबत त्यांच्या मॅचकडे बघत असते. आणि रागाने आता त्या एकटक बघत असताना पुन्हा अनिका त्यांच्याकडे येत बोट करत कमळीला म्हणते हे बघा, माझ्याकडे एकटक बघायचं नाही आणि मला डिस्ट्रॅक्ट करायचा प्रयत्न करायचा नाही. तर कमळी म्हणते ए असं एकटक बघू नका ग. आणि कमळी म्हणते जा आता. तर अनिका म्हणते गावछाप कुठली. आणि इकडे आता कामिनी ही गाडीने जात असताना पटकन आता अनिका ग्राउंडवरून आता कामिनीला फोन करते. कामिनी खुश होत म्हणते की माझी आठवण आली असेल हिला. तेव्हा आता फोन उचलताच आता इकडे रागाने अनिका म्हणते की ग्रॅनी आजी, माझं ना आता डोकं दुखायची आणि डोकं फुटायची वेळ आली. मागच्या वेळेस मी कार जाळली होती, आता मला वाटतं की अख्खं कॉलेज जाळून टाकू की काय. कामिनी म्हणते की अगं बाळ काय झालंय? आणि कामिनी म्हणते काय झालं? व आता अनिका म्हणते की ती गावछाप ना तिच्या टीमसोबत मला इथे डिस्ट्रॅक्ट करण्याचा प्रयत्न करते. तेव्हा कामिनी म्हणते हे बघ, तू त्यांच्याकडे लक्ष देऊ नकोस, तुझ्या आता खेळाकडे तू कॉन्सन्ट्रेट कर. कामिनी म्हणते तुला जिंकायचंय ना. आणि कामिनी म्हणते की आता बघ मी काय करते ते. आणि पटकन आता कामी प्रिन्सिपलला फोन फिरवते आणि फोन फिरवता क्षणी इकडे आता पिऊन हा एक लेटर घेऊन अनिकाकडे येतो आणि ते लेटर अनिकाला देतो.
अनिका ते लेटर आता कमळीच्या हातात देत म्हणते की वाचा आता, हे लेटर प्रिन्सिपल सरांनी दिलंय. कमळी आता ते लेटर घेते आणि वाचू लागते. तर अनिका म्हणते, इडियट, जरा मोठ्याने वाच, सगळ्यांना कळू देत. आणि प्रिन्सिपलने लिहिलेलं असतं की ज्यावेळेस आता अनिका तिच्या टीमसोबत ग्राउंडवर प्रॅक्टिस करत असते त्यावेळेस कोणीही तिला डिस्टर्ब करू नये आणि त्यांना प्रॅक्टिस करताना बघण्याची परमिशनसुद्धा नाही आहे असं लिहिलेलं असतं आणि ते कमळी वाचते. निंगी म्हणते, म्हणजे आता आम्हाला प्रॅक्टिस बघायला सुद्धा बंदी आहे का? निंगी म्हणते की आता ना ही माकडी माझ्या डोसक्यात जायला लागली. साहेबा पुन्हा आता सगळ्यांना थांबवतो. साहेबा म्हणतो, हे पत्र ना, हे पत्र आपल्याला प्रिन्सिपल सरांनी दिलं तेव्हा त्यांचा आदेश आपल्याला मोडता येणार नाहीये. आणि साहेबा ते पत्र आता कमळीला अनिकाला द्यायला लावतो. तर खुश होऊन अनिका आता तेथून निघून जाते. आणि आता साहेबा म्हणतो की तुम्ही फक्त आता माझ्यासोबत कॅन्टीनला चला. आणि पटकन आता साहेबा त्या सगळ्यांना घेऊन कॅन्टीनमध्ये जातो. सगळ्यांना आता कॅन्टीनमध्ये घेऊन येता क्षणी आता साहेबा त्या कॅन्टीनवाल्याला बोलावतो आणि त्याला म्हणतो की आपल्या कॉलेजमध्ये कबड्डीची टीम आहे ना, हीच ती टीम. आता तो माणूस आता त्या टीमकडे बघतो आणि आता साहेबा म्हणतो, ही कमळी आहे बरं का, ही टीमची कॅप्टन आहे आणि हीच टीम इंटर कॉलेजच्या कॉम्पिटिशनमध्ये जिंकणार आहे. तो कॅन्टीनवाला म्हणतो की अरे बापरे. आता साहेबा म्हणतो, पण त्यासाठी प्रॅक्टिसची गरज आहे. तर कॅन्टीनवाला म्हणतो, मग आता काय करायचं? आणि लगेच तो कॅन्टीनवाला म्हणतो, मग करायची ना प्रॅक्टिस, त्यात काय झालं? आणि लगेच आता साहेबा म्हणतो की मग त्यासाठी जागा नको का? तर कॅन्टीनवाला म्हणतो, मग करा की इथे प्रॅक्टिस, जागा नसेल तर. कॅन्टीनवाला आता निघून जातो. तर साहेबा आता त्या सगळ्यांना तिथे प्रॅक्टिस करायला सांगतो. आणि इकडे आता सरू ही घराच्या अंगणात झाडू मारत असताना तेवढ्यात आता राजन आता तिच्या घराकडे येऊ लागतो. तर सरूची नजर राजनवर पडते. पटकन आता तेवढ्यात वर्षासुद्धा तिथे आलेली असते आणि सरू म्हणते, वर्षा, बरं झालीस तू टायमाला आलीस आणि आता ते आपल्या घरी येत आहेत, तर तेव्हा तू त्यांना सांग की मी घरी नाही, गावाला गेले आणि 4-5 दिवस तरी येणार नाही, असे म्हणत आता सरू आतमध्ये जाते. पटकन आता राजन आतमध्ये येताच आता वर्षा पुढे येत म्हणते, काय हो साहेब, काय झालं? तेव्हा आता राजन म्हणतो की त्या त्या दिवशीच्या बाई भेटल्या होत्या ना, त्या जरा भेटतील का? वर्षा म्हणते, त्या गावाला गेल्यात आणि 4-5 दिवससुद्धा येणार नाहीत. राजन म्हणतो, ठीक आहे, मी येऊन गेलो असे त्यांना सांगा. तर वर्षा म्हणते, ठीक आहे. आणि आता राजन तेथून निघून जाताच आता सरू बाहेर येते आणि वर्षाला म्हणते की बरं झालं बाई तुम्हाला सांभाळून घेतलंस. वर्षाला आता संशय येतो. सरूचा हात धरत आता वर्षा म्हणते की मला एक सांग सरू, कोण आहे हा माणूस आणि तू याला बघून लपून का बसते? सरू म्हणते, काही नाही ग. तर वर्षा सरूचा हात आपल्या डोक्यावर ठेवत म्हणते, सरू, तुला माझी शपथ आहे, जे काही आहे ते खरं खरं सांग. आता सरूला धक्का बसतो आणि वर्षा आता सरूला आबाची शपथ घालते. आणि इकडे आता साहेबा कमळीला म्हणतो, आता थांबायचं नाही, आता लढायचं. आणि आता इकडे साहेबांनी आता त्या कॅन्टीनमध्येच प्रॅक्टिस करायचं सांगितलेलं असतं आणि लगेच आता तिथे रेषा आखून कमळी आणि तिची टीम तिथेच आता प्रॅक्टिस करू लागते आणि जे कोणी चुकत असेल त्याला कमळी आता व्यवस्थित गायडन्स करत असते. आणि इकडे आता अनिका ही कॉलेजमधून बाहेर येताच आता अनिकाची मैत्रीण आता अनिकाकडे येत म्हणते की अनिका, ती गावछाप ना कॅन्टीनमध्ये प्रॅक्टिस करते.
ती ऐकताच आता अनिकाला धक्का बसतो आणि आता अनिकाला खूप राग आलेला असतो. तर आता इकडे कंबळी ही तिच्या टीमसोबत आता कॅन्टीनमध्ये प्रॅक्टिस करत असल्याचे अनिकाला समजलेले असते. तर आता कंबळी ही आता कशी प्रॅक्टिस करणार आणि अनिका तिला आता कशी विरोध करणार आणि इकडे आता राजन हा सरूला भेटणार का हे बघण्यासाठी या मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.